लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की कला हॉस्पिटलमध्ये सर्वांना सोडून निघून गेलेली असते. तर अशा अवस्थेत डॉक्टरांनी अद्वैतला केबिनमध्ये बोलवलेलं असतं. तेव्हा डॉक्टर अद्वैतला पेपरवरती साईन मागतात की तुमची मिसेस जेव्हा शेवटच्या क्षणी होती तेव्हा त्यांनी आमच्याकडून वचन घेतलं होतं की मी ज्या व्यक्तीला हार्ट माझं ट्रान्सप्लांट केलेलं आहे त्या व्यक्तीचं माझ्या कुटुंबाशी कोणताही संबंध असता कामा नये आणि त्यांना त्याचं नाव समजता कामा नये. तर अद्वैत त्या पेपरवरती साईन करतो. घरी आल्यानंतर तो म्हणतो की खरेची कोणतीही गोष्ट मला माझ्या आयुष्यात नको आहे असं म्हणत शेवटचं मंगळसूत्र तो तुळशी वृंदावनाच्या तिथे आणतो आणि त्याच्या पाठीमागे घरातील सगळेजण बाहेर येतात. तेव्हा तो म्हणतो आता खरेची कोणतीच आठवण मला माझ्याजवळ माझ्या आयुष्यात ठेवायची नाही आहे, ती मला सोडून गेली याचं दुःख मी कधीही पचवू शकणार नाही असं म्हणत तो ते मंगळसूत्र हातामध्ये घेतो आणि तिथे जवळच असणाऱ्या तुळशी वृंदामध्ये फेकून देतो.